ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. प्रेडर विली सिंड्रोममुळे अनियंत्रित भूक आणि झपाट्यानं वाढणारं वजन यामुळे त्रस्त असणाऱ्या 11 वर्षाच्या 95 किलो वजनाच्या मुलावर अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये लेप्रोस्कोपिक स्लीव्ह गॅस्ट्रेक्टमी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. पारंपरिक उपचारानंतर देखील वजन नियंत्रणामध्ये न आल्यानं बहुवैद्यकीय समितीनं शस्त्रक्रियेचा निर्णय घेतला. ही कृती Doctor Sandeep Sabnis, Doctor Tushar Godbole, Doctor Sandeep Bhangale आणि डॉक्टर प्रखर गुप्ता यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. लहान चिरांद्वारे केलेल्या या लेप्रोस्कोपिक शस्त्रक्रियेनंतर मुलाची प्रकृती आता उत्तम आहे आणि तो लवकरच घरी जाणार आहे. या यशस्वी उपचारामुळे प्रेडर विली सिंड्रोमसारख्या गुंतागुंतीच्या प्रकरणांमध्ये अत्याधुनिक बॅरिएट्रिक सेवा नाशिकमध्ये उपलब्ध असल्याची पुन्हा जाणीव झाली आहे. तर यावेळी श्री शिवकुमार रोहाडे या ठिकाणी उपस्थित होते.
अशोका मेडिकवर हॉस्पिटल येथे ह्या 11 वर्षीय चिमुकल्याची सर्जरी करून त्याला आज डिस्चार्ज करत आहोत. सरांनी सांगितल्याप्रमाणे हा एक दुर्मिळ आजार प्रॅडर विली सिंड्रोमनी ग्रस्त होता, ज्यांनी त्याची भूक अनियंत्रित होती आणि अति खाण्याच्या सेवनामुळे त्याचं वजन 90 किलोपेक्षा जास्त झालेलं होतं. हा एक रेअर दुर्मिळ असा आजार आहे, पण अशा आजारांच्या एवढ्या कमी वयाच्या मुलांमध्ये जेव्हा आपण हा सर्जिकल ऑप्शन निवडला तेव्हा त्याच्या भविष्यामध्ये येणाऱ्या सगळ्या आजारांचे धोके आपण सिग्निफिकंटली कमी करू शकू किंवा कमी करू अशी अपेक्षा आहे आणि तो ह्याच्यापुढे एक हेल्दी आयुष्य जगू शकेल कमीत कमी औषधांसह, थोडासा डिसिप्लिन, थोडासा व्यायाम, थोडं खाण्यापिण्याचे पथ्य आणि काही औषध गोळ्यांच्या सहारे मला वाटतं तो नॉर्मल आयुष्य पुढे जगेल. धन्यवाद.
सर, या शस्त्रक्रिया करताना काही असं सर आज
बाईटच आहे काही.
सर, आज जी पत्रकार परिषद आहे.
स्थूलता वाढतीये आणि लहान मुलांमध्ये देखील स्थूलता वाढताना दिसतीये आणि या मुलांना भविष्यात जाऊन जे वाढत्या वयातले आजार देखील, जसं की डायबिटीज, ब्लड प्रेशर हे कमी वयात होताना दिसतात. काही आजारांमध्ये जिथे वजन अनियंत्रित असतं आणि भूक अनियंत्रित असते, ज्याला आम्ही सिंड्रोमिक ओबेसिटी म्हणतो, अशा मुलांमध्ये अत्यंत कमी वयात हृदयाचा धोका, आजारांचा धोका, डायबिटीसचा धोका होतो आणि कधीकधी हा धोका टाळण्यासाठी कमी वयामध्ये बेरियाट्रिक सर्जरी ही शस्त्रक्रिया करायला लागते. आणि कधीकधी ही ओबेसिटी जी आहे लहान वयातली, जी गोळ्या औषधांना प्रतिसाद देत नाही, तिथे देखील बेरियाट्रिक सर्जरी करायला लागते. सो माझ्या अंदाजाने उत्तर महाराष्ट्रामध्ये इतक्या कमी वयात झालेली ही पहिली सर्जरी आहे आणि मी अशोकाच्या टीमचं अभिनंदन करतो की त्यांनी या इतक्या लहान वयातल्या रुग्णावर सर्जरी यशस्वी पद्धतीने केली आणि त्याचा वजन कमी करण्यामध्ये मोठा सहभाग त्यांनी नोंदवला आहे, त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन. सांभाळून आणि गोळ्या औषधं घेऊन देखील त्याचं वजन 91 किलोपर्यंत पोहोचलं होतं वयाच्या 11व्या वर्षी, जे की सर्वसाधारणपणे 11 वर्षाला वजन 35 किलो 40 किलोपर्यंत असतं. तर या आजाराचा भाग म्हणून त्याला त्याची भूक अनियंत्रित होत होती. आता सर्जरीनंतर हे वजन जवळजवळ पहिल्या 5 ते 6 दिवसातच 6 किलो कमी झालं आहे आणि पुढच्या काही महिन्यात योग्य जीवनशैली, काही आहाराचे पथ्य, व्यायाम याच्या साहाय्याने सर्जरीचा एक चांगला प्रतिसाद म्हणून अजून अनेक किलो वजन कमी होणं अपेक्षित आहे.
किरण अहेर, सी 24 तास, नाशिक.